जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूयाचे 18 एप्रिल गुरुवार कांदा मार्केट काय मार्केटमधली भाव निघाला आहे सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. बाजार समिती लासलगाव दिनांक 18 एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक 205 गाडी. कमीत कमी दर भेटला आहे 1200, सर्वसाधारण दर भेटला आहे 1350 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1400. बाजार समिती सोलापूर दिनांक 18 एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक 11,398 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर भेटला आहे 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1800 रुपये. बाजार समिती पुणे गोलटेकडी दिनांक 18 एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक 12,316 क्विंटल. कमीत कमी दर आहे 800, सर्वसाधारण दर भेटला आहे 1000 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1400 रुपये. बाजार समिती मुंबई दिनांक 18 एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक 10,639 क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000, सर्वसाधारण दर भेटला आहे 1250 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1550. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.